नमस्कार, मी घनश्याम भोसले, बारामती. एक दिवशी मला खूप ताप आला होता आणि अशक्तपणाही जाणवत होता. अक्षरशः मला फक्त झोपून राहावं असं वाटत होतं, काहीच करू वाटत नव्हतं. त्या दिवशी मी आमचे मित्र डॉक्टर Dhanraj Gawade यांना कॉल केला, तर त्यांनी मला त्या दिवशी रात्री उपाशीपोटी हळकुंडाचा काढा आणि हुलग्याचे माडगे प्यायला सांगितले. तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी रात्री तो काढा आणि हुलग्याचं माडगं घेतलं आणि रात्री पूर्ण 2 रग पांघरून घेऊन झोपलो. तर सकाळी मला पूर्ण घाम येऊन पूर्ण ताप माझा उतरला होता आणि एकदम नॉर्मल असं वाटत होतं. म्हणजे एका रात्रीमध्ये मला एवढा फरक पडला त्या घरगुती उपचारामुळे. तर त्यांनी सांगितलेला जो घरगुती उपचार आहे त्यामुळे मला खूप नॉर्मल वाटलं आणि असेच त्यांचे घरगुती उपचारामुळे अशा बऱ्याच लोकांना खूप फरक पडला आहे. तर त्यामुळे त्यांचे खूप खूप आभार. धन्यवाद.